Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. नोव्हेंबर महिन्यामध्ये सोन्याचे भाव हे स्थिर असलेले दिसून आलेले आहे. सोने नोव्हेंबर महिन्यात 1,20,000 ते 1,25,000 या टप्प्यातच वर आणि खाली जात असलेले दिसून आलेले आहे. आपल्या सर्वांना माहीतच असेल, ऑक्टोबर महिन्यामध्ये सोन्याने 1,30,000चा ऑल टाइम रेकॉर्ड स्तर गाठलेला होता. तेव्हापासूनच सोन्याचे भाव हे खाली कोसळत होते, परंतु आज मात्र सोने चांदीच्या किमती खूप मोठ्या फरकाने वर सरकलेल्या पाहायला मिळत आहे. सोन्याचे भाव आज 2285 रुपयांनी वर सरकलेले आहे. 24 कॅरेट 999 शुद्धतेच्या सोन्याचे भाव आज 2285 रुपयांनी वर सरकले आहे. तर चांदीचा भाव देखील आज वर सरकला आहे. 1 किलो 999 शुद्धतेच्या चांदीचा भाव आज 3965 रुपयांनी वर सरकला आहे. लक्षात असू द्या, आपण प्रदर्शित केलेल्या सोन्याच्या किमतींमध्ये GST हा जोडलेला नाही. चला आता मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,332 रुपये. 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 73,325 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,400 रुपये. 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 94,007 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 11,481 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,14,813 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 12,534 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,25,342 रुपये. पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,57,019 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव हे पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.